गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांचा दिवस शुभ जावो, स्वामी कृपेने सर्वांच्या इच्छा पूर्ण हो. आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा ही आषाढ पौर्णिमा येईलच गुरुपौर्णिमा असं म्हणतात. तर आजच्या दिवशी आपण गुरूंचे पूजन करायचे असतात आणि गुरूंविषयीची जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करायची असते आपल्याला. कारण आपण आज आपण स्वामींचे मी जे 7 दिवसाचे पारायण केले होते, तर आज त्याचा शेवटचा दिवस आहे गुरुपौर्णिमेचा. तर आजच्या दिवशी पारायणाचं समाप्ती आहे. तर मी आज स्वामींना गुरुपद कसे दिले, स्वामींची सेवा कशी केली, स्वामींचा अभिषेक कसा केला ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम पहिले उंबरठ्याचं लेपन करून घेतलं, रांगोळी काढली, कारण आज रांगोळी काढत काढतच खूप वेळ झाला होता. घरातली सगळे कामं आवरली. बघा किती सुंदर रांगोळी आली आहे. माझी रांगोळी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करा. नंतर देवपूजा करून घेतली. सकाळी सकाळी पहिले देवपूजा करून घेतली आधी आणि मग नंतर स्वामींचा अभिषेक करायला सुरुवात करून घेतली. स्वामींना माळ घालून घेतली. तर गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढातील शुक्ल पक्ष पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणतात. तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करून गुरूंची पूजा, मंत्रजप, ध्यान आणि दानधर्म याचे विशेष जास्त महत्त्व आहे. तर शिष्य आपल्या गुरुला भेट देतात, त्यांचे आशीर्वाद घेतात आणि जीवनात नवे संकल्प करतात. तर गुरुपौर्णिमा हा सण महर्षी वेदव्यास यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. ते वेदांचे विभाजन करणारे ऋषी होते. या दिवशी गुरूंचा सन्मान, त्यांचे आशीर्वाद घेणे आणि त्यांची पूजा करणे ही परंपरा आहे. तर वेदव्यास त्यांनी घोर तपश्चर्येनंतर वेदपुराणे आणि महाभारत यांची घोर रचना केली, म्हणून त्यांना आद्य गुरु असे मानले जाते. तर त्या दिवसापासून आपल्याला गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते, वेदव्यास यांच्या जन्मदिवसापासून.
गुरुब्रह्मा गुरुविष्णू
स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून घेतला पंचामृताने. तर पहिले स्वामी स्तवन म्हटलं, त्यानंतर स्वामींचे 108 वेळा नाव घेतले, मंत्र जप केला. त्यानंतर श्रीसुक्तम, पुरुषसुक्तम म्हणून घेतलं, रामरक्षा म्हणून घेतली. तर कारण त्या दिवशी आपल्याला गुरूंची सेवा करायची असते, तर माझ्याकडून जेवढी जमेल तेवढी मी सेवा करायचा प्रयत्न केला. कारण 16 वेळेला मला काही शक्य झालं नाही, कारण त्या दिवशी पौर्णिमेची आपल्याला सत्यनारायणाची पूजाही करायची होती संध्याकाळी. तर मी एक एक वेळेला म्हणून घेतला आहे श्रीसुक्तम आणि पुरुषसुक्तम.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला. स्वामींना व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतलं, अत्तर लावून घेतलं स्वामींच्या मूर्तीला आणि परत वस्त्र घालून स्वामींची स्थापना करून घेतली.
मग नंतर स्वामींना गुरुपद दिले आणि गुरुपद देताना नारळ घेतला, नारळाची शेंडी स्वामींकडे केली, त्यावर एक गुलाबाचं फूल घेतलं आणि स्वामींना मनोमन प्रार्थना केली की महाराज, तुम्हीच माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू, परात्पर गुरु आणि गुरुतत्व तुम्हीच आहात. तर माझे गुरुपद स्वीकारा आणि माझी पुढची गुरुपौर्णिमा येईपर्यंत मला सेवेकरी बनवा. माझ्या मागच्या साऱ्या संकट, समस्या, दुःख निवारण करा आणि माझा योगक्षेम तुम्ही चालवा, अशी प्रार्थना स्वामींना केली आणि स्वामींना मी गुरुपद दिलं. आणि त्यानंतर मी जे आपलं तीर्थ आहे, स्वामींचा अभिषेक केलेलं, ते तीर्थ हातात घेऊन एक मंत्र म्हटला. तर तो मंत्र असा आहे, अकाल मृत्यूहरणम सर्व व्याधी विनाशिनम सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थजठरे धार्म्याहम शिरसा धार्म्याहम हा मंत्र म्हटला आणि पाणी जे आहे ते पिऊन घेतलं. तर तुम्ही ते तीर्थाचं पाणी ते कोणालाही देऊ शकतात. आता तर गुरुपौर्णिमा झालीच आहे, कारण माझा व्हिडिओ मी गुरुपौर्णिमेचाच केलेला आहे त्यामुळे, पण पुढची गुरुपौर्णिमा येईल तेव्हा तुम्ही असं करू शकता. त्यानंतर माझी देवपूजा, आपलं सॉरी, स्वामींची पूजा करून झाली, अभिषेक करून झाला. त्यानंतर मी स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला. नंतर पहिले स्वामी चरित्र वाचून घेतला आधी पहिले, त्यानंतर मग नैवेद्य दाखवला. स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला, जे घरात केलेलं होतं, वरण भात भाजी पोळी, जेवढं शक्य होईल तेवढं मी केलं. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आरती करून घेतली स्वामींची. नंतर संध्याकाळची पौर्णिमेची तयारी करायची होती.
तर अशा प्रकारे स्वामींचं स्वामी चरित्र वाचून झालं सगळं, नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर लगेच मी पटकन आपलं पौर्णिमेचं सत्यनारायणाची पूजेची मांडणी सुरू केली, कारण 4-5 वाजून गेले होते मला तेव्हा. नंतर मी पूजा वगैरे मांडून घेतली. नंतर आपलं कहाणी वगैरे वाचून घेतली. आपले अध्याय जे आहे 5 अध्याय गुरु पौर्णिमेचे जे आहे ते वाचून घेतले आणि संध्याकाळी कहाणी वाचून घेतली प्रदोष काळामध्ये. तर कशी वाटली तुम्हाला माझी गुरुपौर्णिमा आणि पौर्णिमेची सेवा, तर मला नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.